नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. विद्युत वितरण विभागाच्या गलथान कारभारामुळे दिग्रसकर नागरिक त्रस्त झालेले आहे. वारंवार विद्युत पुरवठा खंडित होणे, तर कधी हाय व्होल्टेजमुळे घरातील उपकरणे खराब होणे, पाऊस सुरू होताच लाईन जाणे अशा विविध कारणामुळे दिग्रसकर नागरिकांमध्ये असंतोष पसरलेला आहे. तर दिवसभर अनेकदा लाईन गेल्यामुळे छोट्या मोठ्या व्यावसायिकांचे आणि संबंधित कामासाठी आलेल्या लोकांचेही नुकसान होत आहे. अशा परिस्थितीमध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या वतीने दिग्रस येथील विद्युत वितरण विभागाचे अधिकारी प्रशांत वाणी यांना घेराव घालून या संदर्भामध्ये जाब विचारण्यात आला.
कोण भेटणार रात्री दिवसातून 20-20 30-30 वेळा, म्हणजे रेकॉर्ड करायचं असेल तर गोष्ट वेगळी आहे. 20-20 30-30 वेळा सर, याच्यापेक्षा तर ग्रामीणच्या लोकांची चांगली कंडिशन आहे आमच्यापेक्षा.
काल तर जवळपास 40 वेळा गेली.
40 ते 42 गेली सर.
तुम्ही घ्या ना सर, तुमच्याकडे अपडेट माहिती यायला पाहिजे ना, दिवसातून किती बंद होते, काय होते. एवढा जर त्रास होत असेल ना तर सर आम्ही ठरवलं आज तुम्हाला आम्ही निवेदन देणार आहे. ई साहेबांना आणि एसी साहेबांना आम्ही संजय भाऊ राठोडांच्या मार्फत आम्ही इथं बोलवणार आहे आणि त्यांच्यासमोर जे होईल ते आम्हाला स्पष्ट करायचं आहे. तुमचे लोक, ऑफिसर लोक तुमची अशी भाषा वापरते की मला इथं काम करायचं नाही, मग काम करायचं नाही तर मग आमचं काय नुकसान करून आले ते? गेल्या अनेक दिवसापासून बऱ्याच लोकांच्या बऱ्याच एरियात MSEB बाबतच्या समस्या होत्या. त्या संदर्भात आज आम्ही सर्व जण इथे उपविभागीय अभियंता यांना निवेदन द्यायसाठी त्यांना चर्चा करायसाठी आलो. दिग्रस शहराची परिस्थिती MSEB वाल्यांनी या इतक्या दिवसात एवढी खराब करून ठेवली की सगळ्या लोकांचं म्हणणं असं आहे की याच्यापेक्षा ग्रामीणची परिस्थिती चांगली आहे. म्हणजे यांचं मेंटेनन्सच्या नावाखाली काय चालू आहे हे पण काही माहीत नाही. त्याच्यानंतर इतकी परिस्थिती वाईट करून टाकली आहे की हवा आली की लाईन बंद, हवा आली की लाईन बंद. कालचा तर रेकॉर्ड झाला, काल 30 ते 40 वेळा लाईन बंद झाली. त्यामुळे आम्ही सगळेजण निवेदन घेऊन इथे यांना भेटण्यासाठी आलो. वाणी साहेबांना निवेदन दिलं. याच्यानंतर एक कार्यकारी अभियंत्यांना आम्ही निवेदन देणार आहोत आणि तसेच अधीक्षक अभियंत्यांना सुद्धा निवेदन देणार आहोत. आणि याच्यावर यांनी जर याच्यात जर काही सुधारणा नाही केली तर आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं एक मोठं andolan उभारण्याच्या तयारीत आहोत.
राज्यातील वर्तमान भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदे शिवसेना गटाच्या सरकारने राज्यातील महिला भगिनीकरता माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. 1 जुलैपासून या योजनेच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. याकरता आवेदन प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी भगिनी मोठ्या संख्येत तहसील प्रांगणामध्ये सेतू केंद्रावर, आपले सरकार केंद्रावर दिसून येत आहे. कागदपत्राच्या जुळवाजुळवीकरता त्यांना बरीच धावपळ करावी लागत आहे. एक चांगली योजना म्हणून या योजनेकडे भगिनी पाहत आहेत. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.